शिवगोरक्षदत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातापिताय नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री रामचंद्राय नमः. देवादिदेव परमहंस हंसा दिधला उपदेश. हंस आणि परमहंस दोन्ही समरस झाले तेथे. ते सुख सांगेन तिसरे जेथे जीवशिव विरे पदोपदी ते निर्धारे पुसू श्री गुरूंसी. नवसे तो म्हणे गुरुराया जीवशिवांचा ठाव दाखवावया ऐसा फेडावा संशय माझा. मी तुमचा दास असे जन्म मरणाचे फेडावे पिसे जेणे स्वरूप प्रकाशे माझे देही. तो सांगिजे जी उपाव जेणे फिटे द्वैत भाव करावा उपदेश पावडा पाव ब्रह्मज्ञानाचा. ब्रह्म नवे एकदेशी ते असे तुझपासी परी न कळे तुझसी ते सांगेन ज्ञान. जया वस्तु कारणे यज्ञशास्त्रे पुराणे ऋषिमुनी जने करताती. चौदा विद्या चारी वेद नाना शास्त्रांचे विवाद परी न पावती भेद तया वस्तूचा. स्नानदान यज्ञादी तपे तीर्थक्षेत्र हवन जपे परंतु न पावती निजरूपे. येणे बुद्धी भूदान गोदान कन्यादान गजतुरंग वस्त्रदान याचे फळ जन्म मरण भोगी जे मागुती. गिरिकंदरी एक ध्यानस्तू एक नग्न एक तटस्तू परी न पावती ते वस्तू सद्गुरुवीण.
भूत भविष्ये जाणती, होणार वर्तमान सांगती, परिनिभ्रांत वस्तू न पावती कदा काळी. एक वाचा सिद्ध झाले, एक अंधा डोळे वांझे पुत्र देवो लागले, ते सिद्ध जगी मिरविले, परी न पावती परत्र साधनी. एक हारतो अंतविया, एक शोकविती काया, परी न पाविती शिष्यराया निजवस्तू. एक उपास करती पारणे, एक अलक्षा करती ध्याने, या परी ब्रह्म पावणे केवी घडे. एक तपाचे निबळे, भोगिती रिद्धिसिद्धीचे सोहळे, ते ज्ञानाविण आंधळे झाले देखा. एक सुवर्ण लोकास देती, एक मेले मनुष्य उठविती, परी आत्मज्ञानाविण धोगती जाणसी गा. एक नाना मंत्रवादी, तयासी कैची आत्मबुद्धी, ते पडिले गर्भवासबंदी, न सुटती देखा. ऐसे जे भूतसंचारी, त्यासी ठाव नदी धरित्री, ते नागवले सर्व प्रकारी ज्ञानपुत्रा. त्यासी वैराग्य ना घर, दोही प्रकारी नागवती नर, त्यासी आली हार लक्ष चौऱ्याऐंशीची. आता सांगेन निर्धार, जेणे पावे अपरंपार, ते सांगेन वस्तू निरंतर शिष्यराया. जे अखंड निजस्वरूप, तुझ पुढे उभे अमुप, ते सांडुनिया दीप, उसने घ्यावे काय काज. ज्यासी आदिमध्य अंत, नाही करचरण संबंध, भेदनी अभेद, ओळख पुत्र राया. त्वा पुसिले हंस परमहंस, जीव शिव समरस, हे सांगेन परियेस शिष्यराया. हंस पंचभूतासहित जीव, परमहंस पंचभूता विरहित शिव, याचा निवडुनी ऐक्यभाव पाही शिष्या.
जीव शिव दोन्ही माया, हंस परमहंस दोन्ही ब्रह्मशिष्यराया, दोहीचा द्रष्टा एक काया, गुरुशिष्याची. शिष्य तो अक्षर, गुरु तो अक्षर, दोहींचे जे सार ते निराकार. निराकार अनंत सिद्धांचे बोधू, दोन्ही कथा गुरुशिष्य परिसिद्धू, नव्याण्णव कोटी झाले पडले माया भेदू, वस्तू न देखोन्या. ती वस्तू निरोपी न तुझ प्रती, जेणे तुझी फिटेल भ्रांती, ते स्वस्वानंद गुरुप्रचिती दावील तुझ. त्या सुखासी नाही सुख, हरपली तहान भूक, अमृत आणि विष एकची झाले. आपशेज अपूर्व ऐकते पूर्ण भाव, जेणे तुटले संदेह जन्मोजन्मींचा. ऐसे हे उघडे धन तुझपासी तुझे जाण, ते देखता निर्वाण देखिले बापा. दृष्टीचे जे अग्र तेची दसवे द्वार, तेथे वस्तू निर्धार देखिजे पै. दसमोद्वाराचे अग्र तेची एक मंदिर, तेथे सतरावी सुंदर उभी असे. तिचे घ्यावे दर्शन, तिज प्रती करावे अनुष्ठान, तिज पासोनी ब्रह्मरुद्र जाण जाले देखा. तिज पासूनी चारी वाचा, रुद्र नातू तियेचा, ब्रह्मा नातू रुद्राचा, ऐक शिष्या. विष्णू ब्रह्मयाचा पिता, ईश्वर विष्णूचा चाळिता, ईश्वर परतंत्र तत्वता, मूळ मायाया. मूळ माया सतरावी परवस्तूची कन्या, तेची वस्तू जाण चैतन्या, तेथे रहाटे तो धन्या, परी ते अनुपम्य. ऐसे विवंचना करिता देहाची, संगती घडे सद्गुरूंची, वस्तू दाखवी चमत्काराची, तोची सद्गुरू. हे व्याकरण झाले ज्यापासुनी, ते खुण सांगेन निर्वाणी, येणे होय ध्वनी महापातकाची. क्षर अक्षर दोन्ही हरपली जये स्थानी, तेची तुझ लागोनी निरोपीन.
तयासी नाही मुक्तीचे आळे, सर्वा घटी सर्व स्थळे, परी कोणा न कळे सद्गुरु वीण. तयासी नाही माता पिता, तो सर्वांसी चाळिता, सर्व पुरोनी भरिता उरलासे. तयासी हात ना पाये, सूक्ष्म ना स्थूळ नोहे, तेथे मी तू नुरे काये, हा ठाव पुसे सरा. जेथे उत्तर ना दक्षिण, पूर्व ना पश्चिम, चतुरस्त्र विलक्षण जाणपुत्रा. सर्व भूतींचा कंदू, बीजाकार प्रसिद्धू, अखंड आत्मबोधू जाण शिष्या. तेहतीस कोटी देवांचा अंश, आत्माची परमपुरुष, तोची स्वयंप्रकाश जाण शिष्या. हा समस्तांचे पोटी, तयासी पोटना पाठी, नकळे आत्मयाची गोष्टी मूढजनासी. ते ठेंगणे ना वाड, स्थूल ना रोड, तया वस्तूचा निवाड मूढ केवी जाणे. जया पूर्वजन्मीचे सुकृत, तयासी वस्तू होय प्राप्त, मूर्खासी निश्चित नकळे देखा. हेही तुझ पुढे सर्वथा सांगितले तत्वता, तुझे तूची अनंता शोधुनी पाही. बाहेर आणि अंतरी तुझा तूची निर्धारी, तुझ वाचूनी सर्वत्री दुजे नाही. चंद्रे कळा कैसी, गोडी गुळासी जैसी, तुझ वेगळे ब्रह्म एक होसी केवी घडे. जैसी आकाशी छाया नाही, तैसा तू देहातीत विदेही, ज्ञानदृष्टीने पाही तूची सर्वही जाण शिष्या. जैसा बीजापासून वड, तैसा तू ब्रह्मापासून जीव अखंड, परतोनी पाहे प्रचंड तूची बापा. आता नको जपू काही, तू जाणसी असे देही, जपनेम सर्व पाही तुझ पासोनिया. तीर्थे हिंडसी जेथे तेथे, तेथे तूची निरुते, तुझ पासोनी सर्वत्रे शास्त्रे झाली, तू सर्व शास्त्रांचा जाणता, तेथे वाचा खुंटलिया समस्ता, म्हणून शिष्या आता बोलूची नको. बोलनेणे वेदांत, देखणे हे सिद्धांत, ते वस्तू एकांत जाण शिष्या. तेव्हा शिष्य म्हणे एक पुसणे असे, दशनाम संन्यास ते कैसे, सांगावे ते संतोषे कृपा करोनी. तव गुरु म्हणे ऐक, दशनाम संन्यास मुख्य, दाखवीन विशेष तुझ प्रती. तीर्थ ब्रह्मा बोलिजे, आश्रम विष्णू जाणिजे, वन सद्गुरु रूप म्हणिजे, ऐक शिष्या. अरण्य बोलिजे ओंकारू, गिरी सदाशिव निर्धारू, पर्वत पूर्ण निरंतरू, जाण शिष्या. सागर शक्ती बोलिजे, सरस्वती शिव जाणिजे, भारती बोलिजे परब्रह्म. अक्षर जाणिजे पुरी, दशनाम व्याकरण यापरी, सांगितले निर्धारी परमपुरुष. अणुवोंकार पुरीचा, रेणुवोंकार भारतीचा, अणुमात्र सरस्वतीचा जाणपुत्रा. उल्लेख ओंकार सागराचा, हेतू ओंकार पर्वताचा, अहंकार ओंकार गिरीचा जाणपुत्रा. चित्त ओंकार अरण्याचा, बुद्धी ओंकार वनाचा, मन ओंकार आश्रमाचा जाणपुत्रा. तीर्थाचा इंद्रिय ओंकार, या परिदशनाम निर्धार, दाखविला विचार देहा माझी. तीर्थ आश्रमग्रासे, आश्रमवनी समरसे, वनारण्ये सरिसे एकवटे. अरण्य गिरिजा गिरिमाजी हारपे, गिरिपर्वती लोपे, पर्वत सागरी लपे. आईके पुत्रा. सागर मिळे सरस्वती माझी, सरस्वती भारती माझी, भारती पुरी माझी, समरस जाण. पुरी परमहंसी मिळोनी राहे, या परी दशनाम पाहे, परमहंस संन्यास राहे आपे आप.
या परी दशनाम टीका देही देखिली शिष्य तिलका, निज पाराचिया कौतुका सद्गुरु समागमे. या परी बोलिजे संन्यास तोची बोलिजे परमहंस, दशनामस्वरूपी समरस तोची जाला. जो जाणे देखे शरीरी तोची संन्यासी निर्धारी, सद्गुरु प्रसादे अंतरी प्रकाश होय. स्वयंप्रकाश परमहंस तोची बोलिजे संन्यास, परमहंस ऐकता झाला हंस पूर्णपुत्रा. या परी संन्यास विधान दाखविले संपूर्ण, यावरी शिष्यवचन बोलता झाला. शिष्य म्हणे सद्गुरुनाथा संपूर्ण शिष्यासी सांगता, निवालोजी ऐकता अंतःकरणी. तुम्हा सारिखा सद्गुरुदाता न मिळेजी सर्वथा, म्हणून चरणी ठेविला माथा कृतकृत्य झालो मी. या परी गुरुने शिष्याला हृदय कमळी आलंगिला, तेथे ज्ञान अनुवादिला निवृत्ती अवधूत. सद्गुरु कृपा प्रसादे वाचा प्रकाशे आनंदे, गुरु शिष्य अनुवादे परात्पर अनुपम्य. इति श्री प्रकाश ग्रंथ ज्ञानदेव विरचित समाप्त. नमोस्तु. शुभं भवतु. श्रीरामार्पण, श्री गुरु अर्पण. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.